सरत्या वर्षाला निरोप नवीन वर्षाचं स्वागत करण्याचा तुमच्या फॅमिलीचा बेत असेल तर तुमच्यासाठी कणकवली येथील नीलम कंट्रीसाईड हॉटेल घेऊन आलेत खास ऑफर. काय आहे त्या ऑफर, ऐका त्यांच्याकडूनच.
हा वर्ष आपले ऑलरेडी चार वर्षाचे जो पासून आपण जो न्यू इयर्सचे एक नवीन कॉन्सेप्टवर आपण काम करत आहोत आणि त्याच्यावर आत्ताच्या दिवसात आम्ही अ, हे वर्षी आम्ही एक एक्स्पेशली अँकरिंग आणि भरपूर स्पर्धा वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक बोलायला एक छान वाटतंय मला की आम्ही न चार वर्षापासून सगळ्यांचे प्रतिसाद मला मला व्यवस्थित भेटलेले आहे सगळ्यांचे. आणि ते पद्धतीवर हे वर्ष आम्ही काय केले, after the ten o'clock D J वगैरे आम्ही अरेंज करत आहोत. आणि अ, बाकी स्कायलर्सचे जो लाइटिंगचे जो कॉम्बिनेशनवर एक under the sky with a garden एक चांगल्या कॉम्बिनेशनवर आम्ही अरेंज करायला लागलो सगळे इव्हेंटचे. लंचवर म्हणलं तर आम्ही फोर फॉर्टी नाईनला व्हेज मेनू आणि फाईव्ह फॉर्टी नाईनला नॉनव्हेज मेनूचे कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. So child child I mean चिल्ड्रनसाठी जो फाईव्ह टू ट्वेल्व इयर्ससाठी special discounts we are offering ह्याच्यावर, I mean जो हे ग्रुपवर. आणि विथ फॅमिलीसाठी आम्ही separate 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 आम्ही जो त्यांचे फॅमिली सकट त्यांनी एन्जॉय करू शकतोय ते हिशोबचे आम्ही सिस्टम डेव्हलपमेंट केलेलं आहे. म्हणजे तर नॉर्मली माहिती आहे की thirty first night everybody fearing about ह्याच्या I mean जो I mean कोण I mean येतात, आमच्या बाजूला कोण असतात, काय गं गोंधळ होईल का, काय होईल म्हणून असे एक लोकांचे डाऊट असतात. त्याच्यासाठी आम्ही काय केलं ते आम्ही स्पेसिफिकली सिक्युरिटी फॅमिली डेव्हलपमेंटसाठी आम्ही व्यवस्था केलेला आहे साहेब. आनंद लुटा म्हणून आमची अपेक्षा आहे साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.